विद्यार्थी मित्रांनो, आज आदरणीय तुकाराम बाबा आदरणीय शिंदे साहेबांची महत्त्वपूर्ण भेट घेणार आहेत. या संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या सूचना तुम्हा सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना आदरणीय तुकाराम बाबांच्या वतीनं देण्यात आलेल्या आहेत. मी तुम्हाला सांगतो, परंतु तत्पूर्वी आपली आज जी भेट होणार आहे त्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, तर ती बातमी आपण आधी बघूयात.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेचे नेते तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली युवा प्रशिक्षणार्थ्यांनी कृष्णा नदीची पूजा केली. कृष्णा नदीचं पाणी घेत युवा प्रशिक्षणार्थी सांगलीतून रवाना झाले.
ही बातमी पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आदरणीय तुकाराम बाबा सर्व प्रशिक्षणार्थी बांधव आज हमखास आदरणीय शिंदे साहेबांची भेट घेणार आहेत. या संदर्भामध्ये ज्या ज्या अपडेट्स असतील तर त्या आपण गुरुजन चॅनलवरती वेळोवेळी सांगणारच आहोत. बाबांनी असं एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे की आज दिवसभरामध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांनी बाबांना संपर्क करू नये किंवा कॉल करू नये, कारण की कुठल्याही क्षणी बैठक लागू शकते आणि जर बैठक सुरू असताना जर बाबांचा फोन वाजला, तुम्हाला माहिती आहे बाबांचा मोबाईल नंबर हा महाराष्ट्रभरामधल्या सगळ्याच प्रशिक्षणार्थी बांधवांकडे आहे, तर त्यामुळं हा मेसेज सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांकडे पोहोचवा की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये बाबांना आपण कॉल करायला नको. वेळोवेळी जे येणारे अपडेट्स असतील तर ते आपण गुरुजनवरती असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती असतील तुम्हा सर्वांपर्यंत निश्चितच पोहोचवू. सर्वांच्या मनामध्ये खात्री आहे, निश्चित एक आशा आहे, अपेक्षा आहे की सर्वांच्या रोजगाराचा जो प्रश्न आहे तो या भेटीमध्ये सोडवण्यात यावा, तो निश्चित सोडला जाईल. 100% आनंदाची बातमी मिळेल, आपल्याला कायम रोजगार मिळेल. या संदर्भामध्ये जे जे म्हणून चांगलं आणि सकारात्मक असेल, जे जे म्हणून पॉझिटिव्ह असेल ते निश्चितच या मीटिंगमध्ये घडेल आणि आपल्याला सायंकाळपर्यंत ती न्यूज येईल, बातमी येईल, अशा पद्धतीची आशा सर्वांच्या मनामध्ये आहे. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे की आज आपण सर्वांनी कृपया सहकार्य करावं, थोडासा संयम राखावा आणि सायंकाळच्या वेळेला आपण पुन्हा एकदा गुरुजन चॅनलवरती आदरणीय तुकाराम बाबा यांना लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करू आणि एकंदरीत जो सविस्तर मेसेज आहे तो देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत काळजी घ्या, संयम राखा. खूप खूप धन्यवाद.